चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अमेरिकन व्हिसाच्या संदर्भातील युटर्नमुळे भारताला दिलासा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी H-1B व्हिसाच्या संदर्भात समर्थन केले आहे. काही विशिष्ट क्षेत्रांमध्ये परदेशी प्रतिभेची गरज असल्याचे त्यांनी म्हटले आहे. हा दृष्टिकोन त्यांच्या पूर्वीच्या भूमिकेपेक्षा वेगळा मानला जात आहे. त्यांच्या प्रशासनाने H-1B व्हिसावर अनेक कठोर पावले उचलली होती, मात्र आता त्यामध्ये काही शिथिलता येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ट्रम्प यांनी हे विधान फॉक्स न्यूजच्या विशेष मुलाखतीमध्ये केले आहे. आम्हाला देशात बाहेरून प्रतिभा आणावीच लागेल, असे ट्रम्प म्हणाले. जेव्हा त्यांना विचारण्यात आले की अमेरिकेकडे पुरेसे टॅलेंट नाही का, तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितले की आमच्याकडे जे नसेल ते टॅलेंट आम्हाला बाहेरून आणावे लागणार आहे. यामध्ये विशेषतः भारताचा उल्लेख त्यांनी केला आहे. अमेरिकेत मॅन्युफॅक्चरिंग आणि संरक्षण यासारख्या गुंतागुंतीच्या क्षेत्रांसाठी अशी तज्ज्ञांची आवश्यकता आहे, असे त्यांनी मत मांडले आहे. त्यामुळे भारताच्या संदर्भात व्हिसाचे नियम काही प्रमाणात शिथिल होतील, अशी आशा निर्माण झाली आहे. मनपाच्या बैठकीत रहदारी समस्येवर चर्चा. बेळगाव शहर आणि परिसरात वाहनांची वाढती संख्या आणि पार्किंगसाठी अपुरी व्यवस्था या समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत आहेत. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याबाबत मनपा सभागृहाच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. महापौर मंगेश पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत विविध मुद्द्यांचा आढावा घेण्यात आला. प्रामुख्याने शहरातील अनेक ठिकाणी उद्भवणाऱ्या वाहतूक आणि रहदारी समस्या यांचे निवारण करण्यासाठी मनपा यंत्रणेने उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर रहदारी पोलीस यंत्रणेने देखील याबाबत अतिक्रमण मोहीम हटवताना योग्य कार्यवाही करावी, अशा सूचना नगरसेवकांनी केल्या. शहराच्या बाजारपेठेतील पार्किंगच्या समस्येवर जोरदार चर्चा करण्यात आली. शहराच्या मध्यवर्ती भागाबरोबरच उपनगरी भागांमध्ये देखील समस्यांचा डोंगर उभा ठाकला आहे. याबाबत दक्षता घेण्यासाठी सूचना करण्यात आल्या.
शहरातील नागरी समस्यांच्या संदर्भात मनपा यंत्रणेकडून योग्य दक्षता घेतली जाणे गरजेचे आहे. यासाठी अधिकारी आणि कर्मचारी वर्गाने तत्परतेने पावले उचलावीत, अशी मागणी उपस्थित नगरसेवकांनी केली. यावेळी हनुमंत कोंगाली, संतोष पेडणेकर, नितीन जाधव, रवी साळुंके, रवी धोत्रे यांनी विविध मुद्दे मांडले.
बरोबर. तर ते पण बाजारचे सगळ्या बागेवाडी, बैलहोंगल एका भागातले सगळे लोक ग्रामीण भागात इथं येतात. तर माझं म्हणणं असं होतं की त्यांना एक तुम्ही म्हटलं की मार्किंग करायचं, त्या पद्धतीने एक मार्किंग त्यांना करून देऊया. आणि कारण काय होते, ज्या हुबळी इकडच्या गाड्या जीपीएस मार्फत आमच्या बाजारमधून येतात, त्यावेळेला पूर्ण ट्रॅफिक जाम. आणि मेन म्हणजे काय आहे, त्या मार्केटमध्ये दर रविवारी चोरी व्हायली मोबाईल. पाप लोक सगळी इथून बाहेर गावावरून त्या मार्केटला येतात आणि इथून बाहेर गावची इथं विकायला येतात. त्यांच्याकडनं आम्ही 20 रुपये, 50 रुपये काय चार्ज आम्ही घेतो. त्यांना फॅसिलिटी तर आम्ही दिलेलीच नाही. एवन त्यांना टॉयलेटची सुविधा पण नाही आहे, दिली नाही. ॲक्च्युली महानगरपालिकेचं कर्तव्य आहे की आम्ही त्यांना सोय करायला पाहिजे, कारण तिथले जे टॉयलेट्स आहेत ते सध्या रिपेरी, अंडर रिपेरीमध्ये आहेत टॉयलेट. तर माझं म्हणणं असं आहे की जे ग्रामीण भागातून जे वयस्कर लोक जे येतात बा भाजी विकायला एक 100-200साठी येतात त्यांनी, त्यासाठी त्यांना एक चांगली फॅसिलिटी करून देऊया आणि ते मार्किंग सिस्टम एक करून देऊया, जेणेकरून ज्या जनतेला, बाकीच्या जनतेला त्रास होऊ नये. कारण ज्या पार्किंग संदर्भात तुम्ही म्हटला, कारण ती रोज दर शनिवारचा बाजार हा सराफ गल्लीमध्ये असतोय, रविवारचा बाजार आमच्या खासबागमध्ये असतोय. तर डेली हजारोच्या संख्येने तिथं लोक येतात, पण हजारोच्या संख्येने ते भाजी विक्रेते तिथं येतात. त्यासाठी त्यांना एक पार्किंग सिस्टम आपण एक करून मार्किंग त्यांना जरी करून दिला तर फार उत्तम होईल.
इंडस कंपनी कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. इंडस कंपनीच्या कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर रुजू करून घ्यावे, पगारवाढ, त्याचप्रमाणे नियमानुसार 8 तास काम आदी विविध मागण्यांसाठी इंडस टॉवर्स कंपनीचे तंत्रज्ञ कर्मचारी आणि भारतीय प्रायव्हेट टेलिकॉम मजदूर संघाच्या कर्मचाऱ्यांनी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे धरून आंदोलन केले. या कंपनीने नोकर भरतीसाठी नव्या कंत्राटदाराला अधिकार देऊन कंपनीतील जुन्या कामगारांना नोकरीतून वजा केले आहे. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आवाज उठवला. सदर कर्मचाऱ्यांनी आपल्यावरील अन्याय नमूद करताना आपल्या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे सादर केले. तत्पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. सदर आंदोलनात कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहापूर येथे श्री काळ भैरवनाथ जयंती भक्तिभावाने साजरी. नाथपै चौक, शहापूर येथील पुरातन श्री काळभैरवनाथ मंदिरात बुधवारी सकाळी श्री काळभैरवनाथ जयंती भक्तिभावाने साजरी करण्यात आली. श्री काळभैरवनाथ जयंतीनिमित्त मंगळवार सायंकाळपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवारी सायंकाळी होम हवन करण्यात आले. त्यानंतर आज सकाळी अभिषेक, काळभैरव जन्मोत्सव, महाआरती, महापूजा आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी 12 वाजता महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. महाप्रसादाला शहापूर, खासबाग, वडगावसह शहरातील हजारो भक्तांनी उपस्थिती दर्शवली होती. सायंकाळी देखील मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत कार्तिक दीपोत्सव साजरा करण्यात आला.
घातक शस्त्रे बाळगणाऱ्या राऊडी शीटरला अटक. न्यू गांधीनगर मुख्य रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी प्राणघातक शस्त्रे घेऊन वावरणाऱ्या एका इस्माला माळमारुती पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडील शस्त्रे जप्त केली. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव मुस्ताक दस्तगीर साब दावणगेरे, वय 33, चौथा क्रॉस, राहणार न्यू गांधीनगर, KGN गल्ली, बेळगाव असे असून सदर इसम हा राऊडी शीटर आहे. माळ मारुती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील न्यू गांधीनगर मुख्य रस्त्यावर मुस्ताक हा हातात कोयता घेऊन वावरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याची तातडीने दखल घेत माळमारुती पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक होनप्पा तळवार यांनी संबंधित रस्त्यावरील CCTV कॅमेऱ्याची पडताळणी करून मुस्ताक दावणगेरे याला ताब्यात घेतले. त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.